काय?
अरे हे आधी
करून होलिकेला नमन, करून होलिकेला नमन, करून होलिकेला नमन, करून होलिकेला नमन.
हो हो.
करून होलिकेला नमन, ऐक, करून होलिकेला नमन. तुम्ही म्हणायचं व्यसनांचं दहन. काय म्हणायचं? करूया व्यसनांचं दहन. करून होलिकेला नमन.
करूया होलिकेचं नमन. बोला, कसं होणार, कसं होणार?
हिंदी समजतं?
त्यांना समजतं मराठी, पण काय म्हणतात? सर, अ, तुमच्या संस्थेचं नाव काय आहे आणि कशासाठी करतोय?
नमस्कार, अ, माझं नाव विवेक साळवी, मी मुंबई शहर संघटक आहे, नशाबंदी मंडळ Maharashtra राज्य सामाजिक न्याय विभाग.
कशासाठी करतोय हे?
आम्ही आज जो काही तुम्ही आज इथे पाहत आहात की आम्ही होलिकेचा प्रतिमात्मक आम्ही इथे अ, चालू केल सुरुवात केलेली आहे आणि त्याचा आम्ही प्रतिकृती ते उभारलेली आहे. यामागचा आमचा उद्देश एकच आहे की संपूर्ण Maharashtra ला आम्हाला संदेश द्यायचा आहे की आपण जे काही आपले पवित्र सण आपण साजरे करतो ते साजरे करताना आपण कुठल्याही प्रकारचं व्यसन न करता निर्व्यसनी आणि नशेमध्ये न राहता होशमध्ये राहून आपले आपण सण साजरे करायचे आहेत. त्यामुळे आपला Maharashtra हा सक्षम Maharashtra बनेल आणि तो सदैव आपला जो काही उद्धार होत आहे तो त्याच्याप्रमाणे राहत चालत राहील.
तुमचं नाव?
विवेक साळवी, मुंबई शहर संघटक, नशाबंदी मंडळ, Maharashtra राज्य.
मॅडम, तुमचं संस्थेचं नाम अ, नाव आणि काय आहे, कशासाठी करतो?
बघा, होळीचा सण आलेला आहे. होळीचा सण एवढा मोठा सण आहे की त्याच्या आनंदाला तोटा नाही असं म्हटलं जातं. नशाबंदी मंडळ Maharashtra राज्य, सामाजिक न्याय विभाग Maharashtra शासन, मुंबई पोलीस आणि अँटी नार्कोटिक सेल आणि मुंबईतले विविध सामाजिक संस्था संघटना, ज्याच्यामध्ये जनजागृती संघ आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या मुंबईतल्या व्यसनमुक्तीवरती समुपदेशन आणि उपचार करणाऱ्या संस्थाच्या विद्यार्थी आहेत, परत कॉलेजचे विद्यार्थी आहेत, या सर्वांनी मिळून आज हा इथे होळीचा हा होळीचा एक मेसेज आपण देण्यासाठी, एक संदेश देण्यासाठी आज कित गेली कित्येक वर्ष आपण हा कार्यक्रम इथे करतो. करून होलिकेला नमन करा व्यसनांचं दहन. कारण होळी हा सण असा असतो ना, ज्या होळीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा अहंकार, तुम्ही तुमचा गर्व, तुमच्यात असलेल्या वाईट दुष्ट प्रवृत्तींचा नायनाट करायचा असतो. आणि नशा म्हणजे नाश हा तुम्हाला तर संपवतोच संपवतो, पण तुमच्या पूर्ण परिवाराला संपवतो. पण सध्या ड्रग्सचं प्रमाण एवढं वाढलं आहे पूर्ण मुंबई आणि Maharashtra त, आणि म्हणून आम्ही ड्रग्सचा हा राक्षस उभा केला आहे की जो पूर्णपणे Maharashtra ला गृहंकृत करतो आहे. आणि त्यामुळे मुंबईकर म्हणून, नागरिक म्हणून, जबाबदारी म्हणून सुद्धा आपल्याला होळीला आपल्या सगळ्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश करायचा आहे आणि त्या दुष्ट प्रवृत्ती या होळीत जाळायच्या आहेत. आणि म्हणून म्हणतो आम्ही करून होलिकेला नमन, चला करूया आपण सगळ्या व्यसनांचं दहन. जर Maharashtra सक्षम करायचा असेल तर Maharashtra व्यसनमुक्त झाला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणेन, चला करूया होलिकेला नमन, चला करूया सगळ्या व्यसनांचं दहन.
आता लहान मुलांना किंवा गरिबांना खूप सवय लागलोय ह्या सगळ्यांचा, तर तुमच्या संस्था आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, काय भूमिका घेईल?
बघा, नशाबंदी मंडळ ह्यांचं काम आहे प्रचार प्रसार प्रबोधनाचं. तर आम्ही पूर्ण मुंबई Maharashtra मध्ये पथनाट्याच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून, प्रदर्शनीच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत व्यसनांचं विदारक रूप पोचवतो.
ज्या वेळेला अशा प्रकारचे पेशंट, कारण आम्ही पेशंटच म्हणतो, ते आजारी आहेत, अशा पेशंटना आपल्या सरकारी जे हॉस्पिटल्स आहेत, सरकारी जे व्यसनमुक्त केंद्र आहेत, सरकारी जे समुपदेशन केंद्र आहेत, त्या केंद्रात त्यांना दाखल केलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे आमचं काम डिमांड बंद करण्याचं आहे आणि एन्फोर्समेंट म्हणजे सरकारी ज्या व्यवस्था आहेत, मग पोलीस असेल, अँटी नार्कोटिक सेल असेल किंवा स्पेशल काही असेल, त्या सगळ्यांचं काम आहे हा सप्लाय बंद करायचं. तर एकीकडे सरकार सप्लाय बंद करायचं काम करतं आहे, दुसरीकडे आमच्यासारख्या संस्था, संघटना, कॉलेज, शाळा हे डिमांड बंद करण्याचं काम करत आहेत.
तुमचं नाव?
वर्षा विद्या विलास, सरचिटणीस, नशाबंदी मंडळ, Maharashtra राज्य.